ऐरोली सेक्टर आठ येथील सिग्नलजवळ एका चौदा वर्षीय लहान मुलाचा अपघाती मृत्यू झाला आहे. ऐरोलीकडून मुलुंडकडे जाणाऱ्या मार्गावरील सेक्टर आठ येथील सिग्नलजवळ रस्त्यावरील खड्ड्यामध्ये तोल गेल्याने आईसह मुलाचा अपघात झाला. आई एकीकडे व मुलगा एकीकडे कोसळले. या दरम्यान मागून येणाऱ्या कंटेनर मुलाला चिरडले असून मुलाचा जागीच मृत्यू झाला. सदर अपघात हा रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यामुळे झाला असून पालिका अधिकारी व ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. येथील रस्त्यावर खड्ड्यांमुळे नियमित अपघात होत असल्याने ऐरोलीतील नागरिकांनी पालिका अधिकारी व प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला असून सोमवारी याबाबत पालिका कार्यालयात सर्वानुमते निषेध व्यक्त करण्यात येणार असल्याचे सांगितले. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
आज अ, एक अत्यंत दुःखद, अ, भयानक, त्याचप्रमाणे संतापजनक बाब इथे घडलेली आहे. एक चौदा वर्षाचा मुलगा नाहक त्याचा बळी गेलेला आहे इथे. त्या, त्या त्याच्यामागचं कारण फक्त एकमेव आहे, हा रस्ता. हे तुम्ही बघू शकता, हा जो भेदभाव आहे, हा लेवल जी आहे रस्त्याची सिमेंटमध्ये आणि डांबरीकरणामध्ये, ह्याच्यामुळे अनेकदा टू व्हीलर इथे सरकत असतात. अनेकदा आमच्या वतीने इकडे तक्रारी केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असू शकते संबंधित अधिकारी व काही भिकारचोट कॉन्ट्रॅक्टर, या शब्दात मी बोलू इच्छितो. त्यांच्यामुळे अनेकदा तक्रारी करून सुद्धा हे लेवल करता येत नाही. हे जे खड्डे तुम्हाला दिसतात हे भरता येत नाही. हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा अधिकारी आहेत हे स्वतःच्या पोटची पोरं मोठी करायला, त्यांना, अ, जेवू घालायला दुसऱ्यांच्या लेकरांचे बळी असे घेत आहेत. याबद्दल आमची तक्रार आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ पक्षाच्या वतीने आम्ही या दोघांवर जेही संबंधित लोक असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही अपील करणार आहोत.
ये पानी जो पानी जो गिर रहा है, पानी की वजह से डेली बाइक वाले चार पांच डेली देख रहा हम लोग गिरा, कभी हम लोग उठाते, कभी यहाँ के हवलदार उठाते दौड़ के। ये डेली का तकलीफ है। आज कम से कम दस पंद्रह दिन से यहाँ ये तकलीफ झेल रहे हैं सर, ज़्यादा हो गया, बल्कि काफ़ी काफ़ी तकलीफ ये पानी की वजह से हो रहा है। डेली बाइक यहाँ गड्ढा है, वहाँ भी गड्ढा है, वहाँ भी गिरते हैं, जहाँ थोड़ा सा स्लिप हुआ तहाँ तुरंत गिर जाते हैं। यहाँ कितना हो रहा है बाइक के और पानी की वजह से तकलीफ।
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. खरं तर फार जीवाला यातना होत्या ते सांगताना, कारण एक तेरा वर्षाचा बच्चू आज या सेक्टर आठच्या ऐरोलीमध्ये सिग्नलला सिग्नल क्रॉस केल्याच्या नंतर लेफ्ट साईडला महापालिकेच्या हलगर्जीपणामुळं आणि या ठिकाणी प्रथमतः मी महानगरपालिकेच्या या संबंधित अधिकाऱ्याचा किंवा संबंधित डिपार्टमेंटचा मी या ठिकाणी यांचा निषेध करतो, कारण आज एक तेरा वर्षाच्या निरापराध मुलाचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. सेक्टर आठचा सिग्नल क्रॉस केला आणि क्रॉस केल्याच्या नंतर त्या मुलाची आई आपल्या बच्चूला तेरा वर्षाच्या मुलाला स्कूटीवरून घेऊन चालली होती आणि त्या टेलरला ओव्हरटेक करत असताना टेलरला ओव्हरटेक करत असताना कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या बाजूला जे डांबरीकरण असतं ते डांबरीकरण दोन इंच खाली आहे आणि कॉन्क्रीटचा रस्ता दोन इंच वरती आहे आणि त्यामुळं डांबराच्या रस्त्यावरून कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती येताना गाड्या नेहमी स्लिप होतात. अनेक ॲक्सिडेंट ह्या एरियामध्ये आत्तापर्यंत झालेले आहेत. याची नोंद पोलीस स्टेशनला दिलेली आहे, महानगरपालिकेत दिले, पण कोणीही त्याची दखल घेतलेली नाहीये. याचंच मला दुर्दैव या ठिकाणी वाटतं. आणि आज देखील हाच प्रकार आत्ता काही थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी घडलेला आहे. ती आई आपल्या मुलाला घेऊन ओव्हरटेक करत असताना गाडी स्लिप झाली आणि आई लेफ्ट साईडला पडली आणि तिचा मुलगा राईट साईडला एका मोठ्या टेलरच्या खाली, अक्षरशः व्हील खाली, चाकाखाली गेला आणि त्या चाकाला गुंडाळला गेला तो. त्याच्या शरीराचे किती पार्ट झाले हे मला सांगता देखील येणार नाहीयेत, कारण त्याचे पार्ट मी स्वतःच चाकूने कापून कापून साईडला काढले आणि त्याची बॉडी एक साईडला घेतली. फक्त त्याचा जर चेहरा जर ठेवला सोडला <coughs> तर त्याच्या बॉडीचे पूर्णपणे हजारो पार्ट तयार झालेत. अशा प्रकारचे हे विचित्र असा ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेला आहे आणि याची दखल ऐरोलीकर नागरिकांनी घ्यावी आणि त्वरित याचा जाब विचारण्यासाठी सोमवारी वॉर्ड ऑफिसला सकाळी अकरा वाजता संबंधित सर्व ऐरोलीकरांनी त्या ठिकाणी आपण जावं. मी देखील त्या ठिकाणी पोचणार आहे, कारण हे असे ॲक्सिडेंट होत गेले तर या ठिकाणी उद्या आप आपणही प्रवास करत आहोत, आपल्यालाही तेवढाच धोका आहे. आणि याच्या अगोदर देखील या अशा खड्ड्यांमुळेच या ऐरोलीच्या सेक्टर आठच्या सिग्नलवरती दत्त मंदिराच्या तिथल्या एका महिलेचा असाच चिरडून मृत्यू झाला होता. अजून अनेक मृत्यू या ठिकाणी या रस्त्यावरती झालेले आहेत. मागे एका रिक्षावाला असाच या ठिकाणी चिरडून मेलेला आहे. असे किती सांगावे तेवढे ऐरोलीचे हे ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि याची नोंद मला वाटते संबंधित महापालिका डिपार्टमेंटने घ्यावा, ट्रॅफिकवाल्यांनी घ्यावे. आमच्यासारख्या समाजसेवक या ठिकाणी त्याचा पाठपुरावा आम्ही करणारच आहोत, परंतु दुर्दैवी घटना होती. मुलुंडची ही फॅमिली होती, आई ज्युपिटर का गाडीवरून आपल्या मुलाला घेऊन चालली होती. तेरा वर्षाचा मुलाचा दुर्दैवी अंत झालेला आहे. फार वाईट वाटते. मी त्या मुलाच्या त्याच्या दुःखात आम्ही आपण सर्वजण आहोत, परंतु हे बघण्यासारखी परिस्थिती नव्हती, अत्यंत वाईट होती. आणि म्हणून आपण यासाठी सर्वांनी अकरा वाजता महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी यावं, एवढीच मी सर्वांना विनंती करतो.
अ, कसं आहे ना, आज जर आपण या ठिकाणी आलेलो आहे कारण की एक जास्त नाही अर्धा एक तास झाला असेल, पूर्ण ट्रॅफिक जाम होती. ती ह्या घटनेमुळे होती की आज स्कूलमधून येताना एक लेडीज आणि त्यांचा मुलगा, एक चौदा वर्षाचा एक नागबळी या पालिकेच्या अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. कारण की त्याला जबाबदार पूर्णपणे पालिकेचे अधिकारी असतील का असतील, कारण की ह्या रस्त्यांच्या कामामुळे, हे रस्त्यांची कामं हे लोक भले पावसाळ्यापासून चार वेळा कामं केलेली असतील, यांचे कुठेतरी पर्सेंटेज असतील, यांचं मटेरियल किंवा हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे कुणाच्या तरी घशामध्ये काहीतरी घालत असल्याशिवाय या रस्त्यांना खड्डे पडू शकत नाहीत. आणि जर रस्त्यांना खड्डे पडतायत तर तुम्ही परत त्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन का येत नाहीये? जर आता हे जर रस्ते नीट असले असते तर त्या चौदा वर्षाच्या मुलाचा बळी गेला नसता. ती स्कूटी स्लिप हो झाल्याच्या नंतर जर तो मुलगा त्या रस्त्यावरती पडतोय आणि कंटेनरच्या खाली येतोय, आज त्या त्या मुलाची परिस्थिती, तो मुलगा तर बिचारा एक्सपायर झाला, पण त्यांच्या घरातल्यांची कंडिशन काय असेल, त्याच्या आईला काय वाटत असेल. आज आपण ज्या ठिकाणी आल्यानंतर जेव्हा आपण बघितल्यानंतर आपल्याला असं वाटलं की पालिकेचे अधिकारी जर माझ्यासमोर असले असते तर मी त्यांना तिथेच तुडवायला सुरुवात केली असती. मग नंतर काय झालं असतं ते आपण नंतर बघितलं असतं. पण काय, जर तुमची जर टक्केवारी जर तुम्ही खाणार असेल, तुमच्या जर पोटात घालणार असेल तर दुसऱ्यांचा जीव का घेताय तुम्ही? मी तर असं सांगेल डायरेक्ट की जर पालिकेच्या अधिकाऱ्यांवरती जर समजा एवढ्या दोन चार दिवसामध्ये गुन्हा दाखल नाही झाला आहे तर आम्ही स्वतः मोर्चा पालिकेवरती काढणार आहे आणि त्यानंतर जे काय होईल ते सर्वस्वी जबाबदार पालिका असेल. रस्त्यावरती जर पाणी लिकेज होतंय, कोणत्या सोसायटीमधून येते, काय येते, ही सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे. तुम्ही बघायला पाहिजे पाणी लिकेज होतंय का होतंय, हे पाण्याचे जे अधिकारी आहे ते काय करतात का, झोपा काढतात का सगळे, याच्यावरती माझा यांना प्रश्न आहे.